आज राजगुरुनगरचे समाजसेवक कैलास दुधाळे यांच्या तत्परतेचा पुन्हा एकदा प्रत्यय राजगुरुनगरमध्ये आला. काल राहू तालुका दौंड येथील दोन लहान बालके कैलास दुधाळे यांना दोंदे या आपल्या खेड तालुक्यातील गावात आढळली. त्यानंतर कैलास दुधाळे यांनी पूर्णपणे चौकशी केली असता ही दोन लहान मुले राजगुरुनगर पोलीस ठाण्यात हजर करून त्यांची काळजी घेतली. त्यांना जेवणच वगैरे खायला घालून त्यानंतर त्याच्या नातेवाईकांना बोलवून त्या मुलांच्या पालकांच्या स्वाधीन केले. आज याबाबत पूर्ण माहिती आम्ही Focus maharashtraद्वारे राजगुरुनगरवासियांना देत आहोत व वेळी राजगुरुनगरचे पोलीस कर्मचारी संतोष घोलप व साबळे यांची सुद्धा आज कार्यतत्परता प्रत्येक व्यक्तीमागे दिसली. Focus maharashtraसाठी सिद्धेश कर्नावट. तालुक्यातील राहू येथून दोन 10 वर्षाची मुले 2 दिवसापूर्वी पळून निघाली आणि ती राजगुरुनगरच्या दोंदे येथे आली. आपण आत्ता राजगुरुनगरला खेड पोलीस स्टेशनमध्ये आहोत. साबळे पोलीस, घोलप साहेब, राजगुरुनगरचे घोलप साहेब आणि ह्या मुलांचे नातेवाईक समाजसेवक कैलास दुधाळे यांना ही दोन मुले आढळून आली. त्यानंतर ती राजगुरुनगरच्या पोलीस ठाण्यात काल रात्री आणण्यात आली. आत्ता काही वेळापूर्वी त्यांचे नातलग आत्ता इथे आलेले आहेत आणि ह्या मुलांना पोलिसांकरवी त्यांच्या नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आलेलं आहे. आपण कैलास दुधाळे यांच्याशी बोलू. कैलासराव, काय विषय होता?
काल रात्री 8 वाजता दोंदे गावातून एक उडाणे म्हणून फोन आला. सुकाळे एका व्यक्तीचा फोन आला आणि ते म्हणाले की दोन छोटी छोटी मुले इकडं आढळून आलेली आहेत. मग मी त्यांना सांगितलं की त्यांना एकतर अर्जंटमध्ये खेड पोलीस स्टेशनला घेऊन या, नाहीतर म्हटलं मग मी एक अर्ध्या तासात त्यांना घ्यायला येतो. त्यानुसार त्यांनी खेड पोलीस स्टेशनला फोन केला. खेड पोलीस स्टेशनचे अधिकारी त्या ठिकाणी तात्काळ गेले आणि या दोन छोट्या मुलांना इकडे घेऊन आले खेड पोलीस स्टेशनला. आणि मग मला शेळके साहेबांनी फोन केला की म्हणले ती दोन छोटी मुले इकडे आलेली आहेत, जरा त्यांची चौकशी करायला या. या अगोदर अनेक आपण बेवारस, मनोरुग्ण, वैफल्यग्रस्त, हरवलेल्या मुलांना, माणसांना आपण न्याय दिलेला आहे. त्यामुळे मी तात्काळ या ठिकाणी आलो. आमच्यासोबत आमचे मित्र कैलास मुसळे देखील होते. आणि मग आम्ही रात्री या इकडे या, इकडे या. या दोन छोट्या मुलांची आम्ही कसून चौकशी केली पोलिसांच्या सोबत. सचिन गिलबिले होते, शेळके साहेब होते. आणि मग सविस्तर अशी माहिती मिळाली की ही दोन मुलं घरातून पळून आलेली आहेत. म्हणजे हे काही चुकलेले नाहीत, हरवलेले नाहीत, पण ते भटकत राहिले. ते इकडं जायचं का तिकडं जायचं त्यांच्याच लक्षात आलं नाही. आणि ते राहू म्हणजे दौंड तालुक्यातून इकडं एवढं लांब आले ते दोंदे गावात आणि तिथून खेड पोलीस स्टेशनला आले. मग
राजगुरुनगरचे पोलीस कर्मचारी घोलप साहेब आपल्याला काही माहिती देतील. घोलप साहेब, तुम्ही सांगा, काय तपास अधिकारी तुम्ही होता?
नाही, काल रात्री कैलास दुधाळे आणि तिथनं दोंदे गावातून फोन आला की दोन अनोळखी मुलं गावामध्ये फिरत आहेत आणि त्यांचं नाव पत्ता त्यांना काही सांगता येत नाही आणि ते कुठून तरी आलेले असावेत. म्हणून मग आम्ही तात्काळ सरकारी वाहन आणि आमचे पोलीस अंमलदार पाठवले. कैलास दुधाळे आमचे सामाजिक कार्यकर्ते त्या ठिकाणी होते, त्यांच्यासह ती मुलं आम्ही पोलीस स्टेशनला घेऊन आलो. त्यांना व्यवस्थित त्यांना जेवायला दिलं, त्यांना पाणी वगैरे सगळे दिल्यानंतर त्यांना शांत केल्यानंतर त्यांना विचारलं ते कुठले आहेत. ते राहू या ठिकाणचे असल्यानंतर मग त्यांच्या घरच्यांशी संपर्क करायचा प्रयत्न केला. पोलीस हवालदार शेळके जे आहेत आमचे, त्यांनी त्यांच्या घरच्यांशी संपर्क केला. संपर्क केल्यानंतर ते त्या मुलांचे जे नातेवाईक ज्यांच्याकडं शेतीच्या कामासाठी होते त्यांच्या त्या मालकासह, हरगुडे मला वाटतं ते मालक आहेत, ते इथं आहेत, त्यांच्यासह ते गाडी करून या ठिकाणी आले आणि मग ते त्या मुलांना आता त्यांनी ओळखलं, मुलांनी त्यांच्या नातेवाईकांना ओळखलं आणि कैलास दुधाळे यांनी जो पोलीस खात्याला नेहमी सहकार्य असते त्यांच्या अथक प्रयत्नातून त्यांच्या नातेवाईकही शोधले आणि त्यांना त्यांच्या नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आलेलं आहे. पोलिसांनी पण त्याच्यामध्ये अथक प्रयत्न घेतलेले आहेत सगळ्यांनी, आमच्या स्टाफने. त्यामुळं त्यांचे मूळ जे नातेवाईक आहेत त्यांचे त्या नातेवाईकांच्या मुलं ताब्यात देण्यात आलेले आहेत. तर आमचं आपल्या मार्फत समाजाला सांगणं आहे, आपली जी मुलं आहेत, लहान लहान मुलं आहेत, ती काय काम करतात. मला वाटतं ही मुलं भिल्ल समाजाचे आहेत, भटक्या विमुक्त समाजाचे आहेत, ते या ठिकाणी शेती करण्यासाठी राहू या ठिकाणी आले, पण मुलांकडे लक्ष पाहिजे आईवडिलांचं. आता आपण समाजामध्ये पाहतो की लहान लहान मुलांवरती अत्याचार होत आहेत, हे होत आहेत, ते होतात. या सगळ्या घटना ताज्या असताना मुलांच्या पालकांचंही त्यावरती लक्ष पाहिजे. आणि दुसरी गोष्ट, ज्यांच्याकडं ते कामाला आहेत त्यांनाही आमची विनंती आहे की तुम्ही तुमच्याकडे कामाला असणारे जे काही तुम्ही कामगार ठेवलेले आहेत त्यांची किती मुलं आहेत याची सगळी इत्थंभूत माहिती तुमच्याकडं पाहिजे आणि ते काय काम करतात त्यांना शाळेत घातलं पाहिजे. आता त्यांचं शाळेचं वय आहे तर ते मुलांचं हे वय शाळेचं आहे, तर ते शाळा त्यांनी शाळेत घातलं पाहिजे. तर माझी पोलीस खात्याच्या वतीने आपल्या मार्फतीने सर्व समाजाला सूचना आहे, अशी जर मुलं असतील तर त्यांना त्यांचं प्रथम शाळेमध्ये टाका, त्यांना शिक्षण द्या चांगलं, कुठेही असं वाऱ्यावरती सोडू नका. धन्यवाद.
राजगुरुनगर पोलिसांनी समाजसेवक कैलास दुधाळे यांच्या मदतीने ही दोन मुलं त्याच्या नातेवाईकांच्या हवाली तर केली गेलेली आहेत. मात्र राजगुरुनगर पोलीस कर्मचाऱ्यांनी केलेल्या आवाहनानुसार सर्व पालकांनी आपापल्या मुलांकडे लक्ष देणे गरजेचं आहे. कॅमेरामन वैभव वाघमारे सह सिद्धेश कर्नावट, Focus maharashtra, Rajgurunagar.